काय पोर का काय
खोरं ठेवलं होतं त्यांनी.
हो रे
हम्म ते लागलंय, घासलं असं. या इकडं, तुम्हाला व्हिडिओ घेते.
कशाला इकडे उशीर झालाय न तुझी नाटक.
म्हणा इकडे, चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणा. म्हणा की सबस्क्राईब करा,
काय म्हणा मला नाही ते म्हणजे काय सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. छान, thank you. तीन तास चाललोय आणि एवढं गबाळ घेतलंय तू.
काय बघ ना तुम्ही काय सांगताय काय तासात येत आहे ते कुठं पाऊस
चाललोय म्हणलं आता लगेच यायचं का?
ऊन चांगलं पडलं.
गाड्या पलीकडे जातात हो.
हो या
कसं का कमी झालंय पाणी आता?
कोण आलं किती पैसे
कुठं नाही, वर नाही हो.
घसरले फिसरले तरी पन्नास जायचं सरपट चपला काढ कुठे हो
चप्पल काय पोरे मग का चला
चप्पल का नाही जात वाहून.
वाहून जातो.
नको
काय काय पकडू मी?
स्टॉल तिला मार की असा काय स्टॉलचा माझ्याकडे चप्पल
असू दे, घेतो. चल चल. नाही जात, पॅन्ट भिजली तर भिजली.
अजून वर चालते.
तुला तुला का चपला काढणार माझ्या हातात मग तुम्ही चपला काढणार तुम्ही हातात
पण मम्मीच्या चपल्या घेतल्यात. खोल नाही ना जास्त, भीती वाटते. हा हे कडून नको, बरं आहे जरा.
नाही पण आणि इकडे इकडे माझ्या मागे
वरनं गेलो असतो तर चाललं असतं की.
पाणी जाऊन लागला.
मी जाते वर, परत मला खाली यायला येईल का? मम्मी <laughs> बघा मला सांगताय.
कुठे
हाय आता नाही लय खोल. शाळेत एवढ्या पुरात न जात होतो ना, आता एवढ्याशा पाण्यात भीती वाटते मला. शाळेत होतो तेव्हा माहिती आहे ना कसा पुरी येतात.
फळी लावली फळी त्यामुळे पाणी वाढले. इकडे ऐक कुठं इकडे पाणी जास्त आहे.
हाय की जाती भिजलंय पॅन्ट सगळी.
तुझी वाढली
चला आला आला.
आपण घातल्याने
काय वाढलं नाही ना.
आता फोन कर.
आज कंस साधाळी शिरजवाडीतलं
हे हे बघ ना फुलपाखरू
शिरजवाडीतलं काढलं नसतं तर उद्या शिरजवाडी काढून हे करतो. त्याला म्हणा जाताना काढ बरोबर.
फुल आहे, नाव काय?
वर
तरवड. ह्याला माळाच्या वेळी वापरतात ना घट्टाला, त्याचं ना हार करायची, आजी घेऊन यायची आपली बघ.
हम्म ठीक आहे, तसलंच. मुर्गी मुर्गी
हे आहे आमचं रान. हे कंस झाकून ठेवलेत.
ती कागद वाढायचा दोघांना तिकडे त्या कोपऱ्यात मी काढते.
पेंड्या काढ, पेंड्या घे. ते कोपऱ्याला शकतो पिवळ्या कागदापासून.
पाणी आहे का वर?
थांब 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 थांब, पाणी नाही, पाणी काढले.
नाही पाणी काढलंय पप्पाने. थांब दोन्ही संगत धर,
दोन कुठं आहे ते? आता निघतो का तसं? दोन आहे ते वेगळं वेगळं ते. हां
नुसतं पलटी करून ठेवा.
दगड पण नाही काढायची.
हा बस बस लय ओढ नका. हा
हां बस. ते कागद वाळायला नाही तुम्ही
बघा लागलंय गरजा.
सांगते मी तर. हे सगळं बाहेर काढायचं का?
नाही नाही
नाही काढायचं,
हा मग एवढं झाकायचं म्हणल्यावर नाही काय पाऊस आला तर
नुसतं एवढंच करायचं.
चिपाड काढ तेवढं.
चप्पल घालू तर चालते.
घाल.
हे काय करतंय तुम्हाला?
दिसते खराब. तिथं तुला कसं करून घ्यायचं तसं घे गं परत लवा.
आणि आत्ता आम्ही रानात आलो, कारण आज शनिवार आहे, सुट्टी आहे, काम पण नाही, त्यामुळं घरी बोर होत होतं. पप्पांना म्हटलं चला रानातून फिरून येऊ जरा. मग पप्पा म्हटले चला, मग काय आलो. मग आत्ता रानात आलो आहे. आणि हे बघा, हे आहे आमचं रान. त्यात बाजरी होती, आता खुडून वगैरे सगळं झालं आहे, कणसं झाकून ठेवलेत पप्पांनी. तेच मोकळी करायला आलतो आम्ही. ऊन पडलं अचानकच, त्यामुळे म्हटलं तेवढी थोडीशी होतील, वाळतील जरा म्हणून आलो. पण आता वातावरण तर थोड्या वेळापूर्वी पावसाचं झालं, आता काय सांगता येत नाही, अचानक पाऊस आला तर सगळं परत झाकून ठेवावं लागेल. बघू आता तर. आणि हेच पुढेच आमच्या शेजारी सूर्यफुलाची बाग आहे. खूप छान सूर्यफुलं झालेत मोठी. मागच्या वेळी आले तेव्हा एकदम छोटीशी होती, आता खूप मोठी झालेत. ह्याला अजून आले नाही काय?
आता कसलं झालं बी आलंय त्याला.
किती मोठं झाले अगं, मागच्या वेळी आले तेव्हा केवढंच होतं.
मग
बी नाही आलं. हा कुठं
अग बी आले बाई.
काढायला आलं ते.
नाही व.
अग बक्की वरच काढून फुलं.
होय का? ह्याच्या आत असतंय का?
हा बघ.
हा खरंच की.
बागेचा फोटो काढ.
हो काढला. हे काय, हे कशासाठी आहे?
सगळी दिसली पाहिजे. ते वरनं आलेलं असतं त्याला.
त्याच्या आत आहे ते.
हां, बीच आत असतं. हे काय नाही.
हो का? आपण का नाही लावलं सूर्यफूल?
कुठे लावते आपल्याला आहे का एवढं? एवढी बाजरी खायापुरती झाली या.
ह्या तिथं
ते झाली ना. हो, फार टाकतोय पाटावर.
काय आहे?
चांगली भाज्या भरा. हा, म्हणजे काय आहे जाऊन भाज्या भरायला चालते या.
ते काय झालंय आता.
हां.
आता कसं जाणार पाण्यात जायचं का?
हो, पाणी
आता काय गाव.
पाणी पाणी. हम्म.